गुड मॉर्निंग सर्वांना, माझ्या मराठी ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर सकाळचं झालेलं आहे, पूजा वगैरे सगळे पारशे कामं झालेले आहे. तर स्वयंपाकामध्ये मस्त बनवत आहे. मस्त जे आपले चवळीच्या शेंगाचे जे मस्त मधले निब्बर निब्बर सोले राहते त्याची आज खिचडी करायची आहे. आणि सगळं असं तेजपत्ता वगैरे टाकून मस्त सुपर अशी खिचडी, कारण संध्याकाळी आहे बाजूलाच जागरण गोंधळ आणि राताचे पण थोड्याशा दोन तीन चपात्या होत्या, त्याच्यामुळे आज खिचडीच घातलेली आहे, उगं हलकं फुलकं जेवण म्हणून. संध्याकाळी बाजूला जागरण गोंधळ आहे, जे जेजुरीला गेले होते आमचे शेजारी, आणि त्यांच्या इथं खेड्याची कशी परंपरा असते बघा की एका माणसाला असं बोलवत नाहीत, पूर्ण असं चुलीलाच आवतन असतंय. तुम्ही कधी ऐकलं की नाही की, पण खेडेगावाची जी पद्धत आहे ती हीच आहे. आणि आज आमच्या पूर्ण चुलीलाच आवतन आहे तिथं जेवायला. पण संध्याकाळचा आहे कार्यक्रम, कारण त्यांची फॅमिली सगळी गेली होती जेजुरीला आणि खंडोबाचा आहे, नाही तर तुळजापूरच्या आईचा पण असतो गोंधळ. तर अशा पद्धतीनं बाजूला आहे कार्यक्रम. सकाळचा जे स्वयंपाक आहे माझा असं झालेला आहे. काय नाही, आज खिचडीच घातलेली आहे, कारण मिस्टर बाहेर गेले होते जेवायला, कार्यक्रम होता म्हणून. नाही तर नुसतं खिचडीवर भागत नाही, दोन तीन भाज्या असतात, भाकरी ज्याला पाहिजे त्याला चपात्या, असं सगळंच करावं लागतंय. पण आज आम्हीच होतो दोघं तिघं जणं म्हणून नॉर्मल खिचडी घातलेली आहे आणि खूप सुपर अशी छान झाली होती खिचडी. आणि चला मी संध्याकाळी आता तुम्हाला दाखवणार आहे त्यांच्या जागरण गोंधळाचा पण व्हिडिओ. तर चला संध्याकाळचे वाजलेले आहेत आठ आणि आता ते चाललेले आहेत जे मारुतीचं मंदिर राहतं तिथं जाऊन पूजा वगैरे करून येतात. गोंधळ राहायला तुळजापूरच्या आईचा राहू की जेजुरीच्या खंडोबाचा राहू, असं सगळं नवरीवणी ते नटून मस्त चालले. त्यांच्या मागं जे आहे त्यांच्या आलेल्या पाहुण्या वगैरे पण आहेत. आणि सगळीकडं जाऊन त्यांनी पूजा वगैरे करून पुन्हा सगळे आता वापस आलेले आहेत. आणि संध्याकाळची टाईम आहे, म्हणजे त्यांचा गोंधळ झाला खूप छान असा मस्त रात्रभर गोंधळ जे होते खूप छान असं डान्स वगैरे करून मस्त केले होते. पण मी काही गेले नाही, जाऊन कार्यक्रम ते अटेंड करून आले, जेवण वगैरे केलं. पण आमच्या गच्चीहून सगळं दिसू लागलं, त्याच्यामुळं काय त्यांच्या घरी गेले नाही. खूप अशी थंडी होती त्या दिवशी, त्याच्यामुळं थोडासाच व्हिडिओ जे आहे मी गच्चीहूनच काढून घेतलेला होता. तर मस्त पूजा करून सगळे रिटर्न वापस आलेले आहे. आणि कसे झालं आहे गोंधळ काय नाही ते पण मी तुमच्या संग शेअर करीत आहे. तर व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा.
आणि पुन्हा आम्ही जे त्यांना आहेर पण केला होता, साडी, टावेल, टोपी अशी नेली होती, जी आपली मराठी पद्धत आहे. आणि मग संध्याकाळी त्यांचा जेवणाचा मेनू होता. कुठं नॉनव्हेज बी असतं, कुठं पुरण बी असतं, जशी आपली हैसियत आहे तसं करतो. तर मस्त वरण भात भाजी आणि अशी जिलबी होती जेवायला, साधं नॉर्मल. त्यांनी काही नॉनव्हेज वगैरे काही ठेवलं नव्हतं. आणि मग संध्याकाळी मी त्यांना आहेर वगैरे करून जेवण केलं. आणि बघा भरपूर असे त्यांचे पब्लिक आलेली होती, सोयरेधारे भरपूर आहेत त्यांचे. तर आपल्या दारामध्ये बसून मस्त सगळ्यांचे जेवण वगैरे झाले. तर आणि आता संध्याकाळी झालेलं आहे त्यांची पूजाची तयारी सुरू. आणि मस्त गोंधळाचा कार्यक्रम जे आहे ते तुम्हाला आता दाखवित आहे. तर व्हिडिओ स्किप न करता लास्टपर्यंत बघत राहा.
असं मुकाट्या बसू नका, तुम्ही ऊद घाला, तुम्ही देवाला भंडार व्हा दोघ जण. तुम्हाला का धरून आणल्या बसले असं जेलमध्ये घातल्यावर? हवाय हो सांगतो सांगतो आता काय करा, पाणी का थोडं. हा हो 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 हरी
हरी हरी हरी
राम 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 हा हा
राम राम बापू राम राम. काय असे जागरण कुठं कुठं झाले म्हणावं?
असे जागरण काल हमने पार पिपरी नरदुगडी गिरजी जुरी आज आपल्या भोळ्या भक्ताच्या महाली.
आ प्रधानजी, भोळ्या भक्ताने काय काय करावं?
हा पाच निळाचा मांडव घालावा. लक्ष केंद्र त्याचं मरण घोड्याला यांच्याकडे नरसापूरकर, बरोबर आहे ना?
हरी हरी.
किती पाचशे एकावन्न पाचशे रुपये दान दिले. आनंद स्वीकारतो. त्याचं मारून घोड्याला, त्याचं मारून घोड्याला निघाला,
वाड्याला त्याचं मारून घोड्याला निघाला बांधूच्या वाड्याला.
रामचंद्र
हरी हरी.
केंद्र, रामचंद्र रावजी केंद्र.